राजमाता जिजाऊ जयंतीच्या पूर्वतयारीचा डॉक्टर सारिकाताई क्षीरसागर यांच्याकडून आढावा, प्रशासनाला दिल्या सूचना. बीड प्रतिनिधी. येत्या बारा जानेवारी रोजी साजरी होणाऱ्या राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर शहरात मोठ्या उत्साहात तयारी सुरू आहे. या पार्श्वभूमीवर डॉक्टर सारिकाताई क्षीरसागर यांनी आज राजमाता जिजाऊ यांच्या पुतळा परिसरात भेट देऊन पूर्वतयारीची प्रत्यक्ष पाहणी केली आणि कामाचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी पुतळा परिसरातील रंगरंगोटी, पुतळ्याची स्वच्छता आणि उद्यानातील कामांची पाहणी करून संबंधितांना आवश्यक ते निर्देश दिले कार्यान्वित करण्याचे आदेश त्यांनी दिले. तसेच याच भागात असलेल्या माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या पुतळा परिसरालाही त्यांनी भेट दिली. या परिसराच्या दुरुस्ती संदर्भात नगर परिषद प्रशासनाला महत्त्वपूर्ण सूचना केल्या. याप्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी सम्राट कदम दुधाळ, नगरसेवक शुभम धूत, नागेश तांबारे, मंगेश धोंगडे, माजी नगरसेवक रवींद्र कदम, नगरसेवक राकेश जाधव, सनी माने, राजेश काका पिंगळे, राजेश भुसारी, माणिक वाघमारे, दत्ता गायकवाड कुटे यांच्यासह नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जयंती उत्सव उत्साहात आणि शिस्तबद्ध पद्धतीने साजरा व्हावा असा विश्वास डॉक्टर सारिकाताई क्षीरसागर यांनी यावेळी व्यक्त केला.